Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज 24 सोमवार 2025. आज थोडासा माझा दिवस थोडा टेन्स गेला. तो याच्यासाठी गेला की सकाळी सकाळी एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यामध्ये यशवंत वर्मा, जस्टिस यशवंत वर्मा याची एक व्हिडिओ ऐकली. तो व्हिडिओ होता वर्सिस्त म्हणून एक चांगला पत्र हे आहे यूट्यूब चालवणारा आणि फार प्रामाणिक त्याचा व्हिडिओ आहे आणि त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. उपस्थित असे केले की ज्याच्या घरी यशवंत सिन्हा, यशवंत वर्माच्या घरी आग लागली तर हे जे पैसे त्यांना सापडले कुठेतरी आउटहाऊसमध्ये होते. त्यांच्या घराच्या शेजारी सर्वंट क्वार्टर्स असतात आणि सर्वंट क्वार्टरच्या मागे कोपऱ्यात कुठेतरी एक असंच गॅरेज असते. गॅरेजमध्ये सर्व कचरा बिचरा, टायर बियर जुने टाकलेले असतात आणि त्या तिथे आग लागली आणि तिथे आग लागल्याच्या नंतर त्यांनी सर्वच्या सर्व त्याच्या त्यावेळेस तिथे ते कोणी नव्हतं आणि जस्टिस वर्मा हे भोपाळचे राहणारे तिथे आलेत आणि त्याच्यानंतर मग त्यांना कळलं की त्याची मुलगी तिथे असल्यामुळे स्वाभाविकच त्यांनी तिने फोन केला पोलिसाला, फायर ब्रिगेड आली, फायर ब्रिगेड तिने आग विझवली आणि निघून गेले आणि त्यांना काहीही असं काही सांगितलेलं नाही. त्यांनी पोलिसांना, दिल्लीच्या पोलिसला त्यांनी ते हँडओव्हर केलं. आता ट्विस्ट इथून येते की त्यांनी सांगितलं की तिथे मला काही दिसलं नाही आणि त्याच्यानंतर मग त्या दुसऱ्या दिवशी यशवंत वर्मा तिथे आले, त्यांनाही काही दिसलं नाही. ट्विस्ट इथे येतो की त्या ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाची इन्क्वायरी इथे सुरू असताना कुठला तरी व्हिडिओ त्यांनी जारी केला, असं कसं शक्य आहे? एखादी इन्क्वायरी सुरू असताना सुप्रीम कोर्ट एवढं मूर्ख नाही आहे की कुठला जो एखादा व्हिडिओ लोकांनी पब्लिश करतील. काहीतरी लोकांनी तिथे बदमाशी केलेली आहे किंवा तिथेही स्लीपर सेल खूप मोठ्या प्रमाणामध्ये RSSचे लोक बसलेले आहेत, त्यांनी ते केलेला प्रकार दिसतो. दुसरं, गॅरेजमध्ये ओपन होतं आणि तिथे कचरा पसला होता आणि कुठल्याही नोटाच्या बंडल्स जर तिथे टाकल्याही असतील तर मला तुम्ही सांगा की कागदाचा गठ्ठा करा आणि टाका तिथे. अरे किती टाकलं तरी तो त्याच्यातले दोन चार हे जळतील, पूर्णच्या पूर्ण राख होत नाही, गठ्ठ्यात कधीही राख होत नाही. असं कसं तिथे राख झालेली दिसली? त्याच्यामुळे सर्वच्या सर्व बनावटी आणि सस्पिशियस वाटत होतं. दुसरं, यशवंत वर्माच्या बाबतीत जर ज्यावेळेस खुलासा झाला की ते अत्यंत गव्हर्नमेंटच्या विरोधात होते. आम आदमी पार्टीला त्यांनी अनेक ठिकाणी त्यांनी रिलीफ दिला आणि एकदम निर्भीड होते. जो माणूस निर्भीड असतो तो असे चोट्टे धंदे करत नाही. त्याच्यामुळं त्यांनी सरळ सांगितलं की जे जे माझ्या अगेन्स्टमध्ये मोठं कारस्थान सुरू आहे आणि एवढ्या दिवसात धनकर जे सभापती असतात त्यांनी सातत्यानं ते लागलेले होते की आता यांचं सिलेक्शन जे आहे यांचं सुप्रीम कोर्टाचं ते यांच्या हातात असलं पाहिजे, पार्लमेंटरियनच्या हातात असलं पाहिजे, ही सातत्यानं मागणी होती. आणि याच्यापूर्वीच तिथे 5 जजनी एक डिसिजन दिलं की हे कोलेजियम सिस्टीम जी आहे तर ती एकदम परफेक्ट आहे, त्याच्याशिवाय दुसरं करत नाही. त्याच्यामुळे यांना एक असा हवा पसरवायची होती. आणि असं कसं शक्य आहे की एका गोडाऊनमध्ये आग होते आणि कोणताही माणूस ज्याच्याकडे पैसे आहेत, एवढे मोठे पैसे आहेत, तो तो काय लपवून ठेवेल की अशा जमिनीवर पसरवून ठेवेल? म्हणजे कधी कधी आपल्याला असं वाटतंय की भगवान बुद्ध नेहमी म्हणतात की कमीत कमी तुमच्या डोक्याला किंवा स्वतःला प्रश्न विचारा की कोणाकडे जर आलेला पैसा तो कुठे ठेवेल, एका कुठल्या तरी अलमारीत ठेवेल, कुठेतरी याच्यात ठेवेल, पण इथे काहीतरी कचऱ्यात पैसे पडले होते पोत्यात, हा कसा काय प्रकार? आणि सेकंडली जळाल्यानंतर तिथून पैसा कुठे गायब झाला हे काही कळलं नाही. त्याच्यामध्ये डिफरन्स ऑफ ओपिनियन आहे. तुम्हाला माहिती आहे की दिल्ली इथे आता ज्या पद्धतीचं इलेक्शन झालं आणि सर्वांना माहिती आहे, आणि ज्या पद्धतीने तिथे सर्व खोटं नाटक करून तिथे त्यांनी BJPने आपला कब्जा केला आणि तिथे ज्या पद्धतीची तिथे मुख्यमंत्री आलेली आहे ती RSSची आहे आणि त्याच्यामुळे हा सर्व मोठा गेम असण्याची शक्यता आपल्याला टाळता येत नाही. म्हणून बंधूंनो, आणि सकाळ त्याच्यात वर्षिस्ता मी तो व्हिडिओ अत्यंत चांगला एक युट्यूबर आहे, त्याचा पाहताना मला आश्चर्य वाटलं की मी 5 मिनिटापूर्वी पाहिलेला व्हिडिओ गायब कुठे झाला. आणि दिवसभर मी लोकांना विचारलं की त्याचा व्हिडिओ कुठे गेला, तुम्हाला तरी दिसला का? ते म्हणाले नाही. म्हणजे त्याचे सर्वच्या सर्व व्हिडिओ उडवणं हे किती बेकार काम आहे. म्हणजे तुम्ही लोकांचं आता इकडे तुम्हाला माहिती आहे की एलन मस्कने एवढं तिथे हायकोर्टामध्ये रिट पिटिशन टाकली त्याच्यासाठी की तुम्हाला IT मध्ये परमिशनच नाही की कोणाचे व्हिडिओ डिलीट करणं, कोणाला काढणं, परंतु किती रंगदारी करणं हे एकदम बरोबर नाही. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही रंगदारी जरी करत असतील पण जे सर्व लोकांना कळलं पाहिजे. आज सर्व युट्यूबनी फक्त एकच नारा लावला, तो म्हणजे की बाबा एवढी मोठी रक्कम कशी निघाली, डेमोक्रेसीला हे झालं. अरे हो, पण तो रक्कम काय रस्त्यावर ठेवून जाईल की उघड्या दरवाजात ठेवेल आणि तिथे घुसले कोण? आता CCTV आणि हे सर्व आता ज्युडिशियरी आहे शेवटी, आणि एक हायकोर्टाचा जज आहे. त्याच्यामुळे जस्टिस वर्मावरती निश्चितच मला असं वाटतं की तो SC ST OBC पैकी असेल आणि त्याच्यामुळे हा सर्व कांड झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व लोकांनी सावध राहिलं पाहिजे, सर्व लोकांनी चाणक्य एक तपासून पाहिलं पाहिजे की त्यांचे जे व्हर्शन्स आहेत ते आपल्याला बरोबर मॅच होते की नाही. शक्य आहे असेलही, मी हे म्हणत नाही, हा माझा बिलकुल क्लेम नाही आहे, परंतु जर एखादा जोपर्यंत माणूस तो गिल्टी होत नाही, आता कमिटी बसली आणि सुप्रीम कोर्ट व्हिडिओ जारी करते, कसं काय शक्य आहे ते? तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की काहीतरी मोठी यंत्रणा याच्या मागे काम करत आहे. त्याच्यामुळे बंधूंनो, आंबेडकराईट लोकांनी याच्याकडे फार तीव्रतेने पाहायची गरज आहे, समजून घेण्याची गरज आहे, काय चाललं याच्याबद्दलचा तुम्हाला दक्ष असले पाहिजे. तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये सातत्यानं विचार असले पाहिजे की हे कुठल्या थरावर जातील. उद्या अनेक पुन्हा येणारे आहेत, उद्या गवई साहेबांचा नंबर येईल, त्याच्यावरती काहीतरी ते करतील. म्हणजे असे हे धंदे करणं आणि एखाद्याला डॅमेज करणं हे असं सुरू राहील. आज त्यांनी त्याच्यावरती केलं, उद्या अजून कोणावरती करू शकतील. त्याच्यामुळे सांगणं फार अवघड आहे. आणि मला असं वाटतंय की हा एक मोठा काहीतरी, आता हे म्हणता येणार नाही काय होतं काय नाही, परंतु पूर्ण इन्क्वायरी झाल्याच्या नंतरच ते लक्षात येईल की खरं काय आणि खोटं काय. इन्क्वायरी करायला इव्हन दोन आपला यांची यांनी आपल्या व्हिडिओवरती टाकलेलं आहे डोनाल्ड आपला मस्कनी की हा सर्व काहीतरी प्रकार आहे, गुंतागुंतीचा प्रकार आहे, एवढं साधं हे नाही आहे असं त्यांनी ते एलन मस्कनी. तर त्याच्यामुळे मलाही निश्चितच वाटतं. एक दुसरी अत्यंत महत्त्वाची बाब होती की एलन मस्कने एक नवीन दिल्ली टू अमेरिका अशी फ्लाईट त्यांनी हे केलेली आहे आणि तो एका तासात, अर्ध्या तासातच त्या 1000 लोकांना घेऊन जाण्याची त्याची क्षमता आहे. निश्चितच मला असं वाटते की संपूर्ण ट्रान्सपोर्ट, संपूर्ण कम्युनिकेशन हे आता हळूहळू तो घेतील. हेच घेणार नाही तर त्याच्यावरती पूर्ण ज्युडिशियरीलाही ते घाम सोडतील अशा पद्धतीची दिसते. आणि त्याच्यामुळे निश्चितच RSS वरती त्यांचं टार्गेट आहे, BJP वरती मोठं टार्गेट आहे. आणि असं जर झालं तर निश्चितच आंबेडकराईट लोकांसाठी म्हणा किंवा अजून सर्वसामान्य लोकांसाठी एक मोठा एक दिलासा देणाऱ्या ह्या सर्व घटना आहेत. चला तर आज दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. 24 मार्च 2025. इरफानच्या जीवाची नुकसान भरपाई सरकार कोणती संपत्ती विकून करणार? तुम्हाला माहिती आहे नागपूर इथे जो प्रकार झाला आणि ज्या पद्धतीने 3 लोकांना झाले, 2 फार गंभीर आहेत आणि एकाची हत्या झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आता सर्व लोकांना विचारतायत. बंधूंनो, मी अनेक लोकांना सजेस्ट केलेलं आहे की आता ही गरज आली की संपूर्ण आंबेडकराईट लोकांनी मुस्लिमांच्या एरियामध्ये जाऊन तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्त्या लावण्याची गरज आहे आणि त्यांना सांगायची गरज आहे की मुसलमानांना की कमीत कमी तुम्ही 14 एप्रिल असो की 6 डिसेंबर हे आपले जे दिवस असतात त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये तिथे कार्यक्रम घडवा, जेणेकरून आपण त्यांचे समकालीन बंधू होऊ शकू आणि त्यांनाही थोडासा आधार वाटेल आणि त्यांना सांगता येईल की बाबासाहेबांनी सर्व आपल्या लोकांना ज्या पद्धतीने सांगितलं की तुमच्या वेशभूषेतनं काही लोक समजायला नको, आपल्या स्त्रियांना कसं राहावं काय राहावं हे सर्वच्या सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं. आपण सुद्धा त्यांच्याकडे गेल्यामुळे काही ना काही त्यांच्यात फरक पडेल. हे बुरखे फुरखे आता म्हणा त्याचं काही काम नाही आहे, उगीच तुम्ही स्वतःला टार्गेट करून घेता. अशा पद्धतीची बातमी आपण तुम्ही सर्वांनी करायला पाहिजे. मी संपूर्ण देशातील लोकांना, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना सांगता येईल की तुम्ही मुसलमानांच्या एरियात जा आणि तिथे बाबासाहेबांचा एक पुतळा लावा आणि त्यांना सांगा की त्याचं प्रोटेक्शन करण्याचं काम तुमचं आहे. CCTV लावा तिथे, कोण आलं कोण गेलं ते सर्व सांगा आणि मोठे कार्यक्रम घ्या, म्हणजे जेणेकरून त्यांना एक छोटंसं प्रोटेक्शन एक दलित वर्गांपटनं मिळेल अशी मला आशा आहे. हिंदी सक्तीचा रेटा आणि पण आकडेवारीनुसार तामिळ भाषियांची संख्या वाढली आहे, MK Stalin यांचं म्हणणं आहे. तुम्हाला माहिती आहे की सर्व साऊथचे जेवढे स्टेट्स आहेत त्यांनी सर्वांनी कडा विरोध केलेला आहे की ज्या पद्धतीने आता यांचा जो कल आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये इकडची संख्या वाढ होईल खासदारकीमध्ये आणि त्याचा आम्ही सर्वांनी विरोध करू अशा पद्धतीचं ते हे होतं. त्यांच्या सर्व आकडेवाऱ्यावाईज आम्ही माहिती दिलेली आहे. महिला डॉक्टरांची गोळ्या झाडून केली हत्या, लखनौची बाब आहे. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांची 7 टप्प्यामध्ये चौकशी होणार असं सूत्रांनी सांगितलं. आता काय होणार आहे, मी याच्या आधीच तो एक व्हिडिओ तुम्हाला सांगितला की काय काय पद्धत झालेली आहे तिथे. आम्ही वर्णवादी राहिलो असून कृतिशील वर्तनवादी कधी बनणार? आमच्या आता कृतीमध्ये काय आहे, आम्ही कसं वर्तन करू? त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना एक लक्षात ठेवायचं आहे की आम्हाला आता कृतिशील बनवायचं आहे. असं उत्तम कांबळे एक कादंबरीकार, कथाकार, एक मोठं साहित्यिक एक चालतं बोलतं विद्यापीठ असल्यासारखं त्यांचं काम आहे. बानाईतर्फे आयोजित महाक्रांती परिषदेच्या याच्यामध्ये ते बोलत होते. अत्यंत प्रभावशील त्यांचं व्यक्तिमत्व आहे. हे त्याच्यात बोललेली बोलेरोने मालगाडीला उडवले, थोडक्यात बचावला CISF जवान, जयपूर आहे. अनेक ठिकाणी अशा घटना होत असतात जिथे गेट नाही. लालकृष्ण अडवाणीची अवस्था पाहून शहाजहानची आठवण येते. संजय राऊत ते म्हणतायत, एक चांगला टोमणा घेतला की ज्या पद्धतीने त्यांची अवस्था आज निर्माण आहे ते शहनशाह सारखी झालेली आहे आणि ते म्हणत असतील की मी काय केलं आणि त्याचे फळं हे कसे खाऊन घेऊन राहिले. समाज माध्यमाचा गैरवापर करण्यावर परभणीत गुन्हे दाखल. ज्या प्रमाणामध्ये आता मोठा तिथे हे झालं, बीड आणि परभणी इथे अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीमध्ये कारवाई करण्याची एक प्रथा सुरू केलेली आहे. निश्चितच आंबेडकरी समाजाला मोठा धमकावण्याचा हा प्रकार झालेला आहे आणि तुम्ही डेमोक्रॅटिक पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्ही करता पण त्यांनाही लोकांचा मोठ्या प्रमाणात अडचण होते आहे. ही फार खेदाची बाब आहे. 16व्या अखिल भारतीय डॉक्टर आंबेडकरी साहित्य संमेलनाचे थाटात उद्घाटन झालेली आहे. उन्मादी हिंदूचे देश फुटीरतेचे उंबरठ्यावर उभा टाकला. संमेलनाध्यक्ष डॉक्टर प्रकाश मोगले हे होते आणि हा कार्यक्रम नागपूर इथे झाला. त्यांनी त्याच्यात स्पष्ट लिहिले आहे की ब्राह्मणशाही आणि भांडवलशाहीने हा देश पोखरला जात आहे आणि धर्माधारा आणि उन्मादी हिंदुत्वाचे समाजातील सहचर्य नष्ट होत आहे आणि अनेक गोष्टी त्यांच्या ज्या याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केल्या त्या अत्यंत वाचनीय आहेत. आज पान 2 वरती बघूया. आज आपण आत्मविश्वासाने व्यक्तिमत्वाला तेज मिळते. तुमचा आत्मविश्वास अत्यंत गरज आहे, त्याच्यासाठी तुम्हाला त्याची प्रयास करावे लागेल.
आज आजचा अग्रलेख आहे ज्याने जळते त्यालाच कळते. आज ज्या पद्धतीचा नागपूरमध्ये एवढं मोठं दंगल घडवून आणली आणि त्याच्यामध्ये काही लोक शहीद झाले आणि ज्या पद्धतीने त्यांच्या घरामध्ये जे ज्या पद्धतीचं हे झालेलं आहे, हा काही बंधुत्व भावाचा हा काही विषय नाही, हे नाही. आणि अत्यंत क्रूरतेने हे जे राजकारण सुरू आहे त्याचा ज्या पद्धतीने त्याचा वापर करतात, किळसवाणा आहे, किळसवाणा आहे. न्यायालयाने बदलते रंग. आज ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा हा एक लेख आहे. ज्या अर्थात ज्या पद्धतीने आता दिल्ली स्थित बंगल्यामध्ये जी आग लागली आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात रक्कम मिळाली आहे, आता सर्वच लोकांनी त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये लिखाण सुरू केलेलं आहे. अजून त्याचं पूर्ण काय अजून शेंडा आणि बुळही कळलं नाही, परंतु एवढं लिहिण्याची गरज नाही. माझे पूज्य बाबा दाजीबा मानकर हे ते बाबासाहेबांच्या काळात होते आणि मिलिंद मानकर यांनी त्याची समीक्षा लिहिलेली आहे. आणि ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी धुरा या लोकांनी राजाजींनी सांभाळली त्याच्यावरती, आणि त्यांचा आज 24 मार्च रोजी 33वा स्मृती दिवस आहे, त्यानिमित्तानं आजचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. जुन्या लोकांचे लेख तुम्ही वाचायला पाहिजे याच्यासाठी की बाबासाहेबांसोबत ज्या पद्धतीने त्यांनी कामं केले ते किती हे होतं, महत्त्वाचं होतं. एक त्याच्यात नागेश भाऊ चौधरी आमचे मित्र, त्यांनी आज हंटर कमिशन, महात्मा फुले आणि आरक्षण याच्यावरती एक सुंदरसं लिहिलेलं आहे. महात्मा फुलेंनी हंटर कमिशनला मेमोरंडम दिलं 19 ऑक्टोबर 1882 साली आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी प्राथमिक शाळा तिथला फंड वाढवा, त्याच्यानंतर मास्तर तिथे आणा, ब्राह्मण शिक्षण न त्या शूद्रांच्या शिक्षक म्हणून नेमा, अशा अनेक त्यावेळेच्या घटना झाल्या. त्याच्यावरती हा अग्रलेख 1882मध्ये ची घटना आहे. आणि खऱ्या अर्थानं 1933 साली ब्रिटिश सरकारने रामसे मॅकडोनाल्ड यांनी कम्युनल अवॉर्ड प्रदान केली, तेव्हापासून खऱ्या अर्थानं याची आरक्षणाची खरी बाजू सुरू झालेली आहे. एक तसंच एक चालकानुसार हे चालकांनुवर्ती पक्षाचा घसरला आलेख, आंबेडकरी विचाराने याचे अभिव्यक्ती, स्वातंत्र्याला विशेष स्थान, हा ज्या पद्धतीने आमची विद्वत्ता आणि जे दिसत आहेत, परंतु आमचेही लोक ज्या पद्धतीने इंटरप्रिटेशन आपला विचार करण्याची हे आहे, गरज आहे, ती मात्र करताना दिसत नाही. त्याच्यामुळे आम्ही निश्चितच अनेक लोकांना आज आमच्या इथे आमचे हुमणे साहेब आहेत, शशिकांत हुमणे, त्यांच्या घरी एक मिटिंग झाली, अनेक लोक महत्त्वाचे होते. त्यांनी सर्वांना सांगितलं की बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं जे म्हणत होते की मला सुशिक्षित लोकांनी धोका दिला, ते असं कधी कधी वाटायला लागलं की ते खरं आहे की काय. चला याच्या खाली आज बघूया पान 3 वरती.
सातत्य हीच यशाची गुरुकिल्ली आहे. कोणत्याही गोष्टीला करण्यासाठी तुम्हाला सातत्य अत्यंत गरज आहे. तिथे प्रवीण गांगुर्डे यांचा हा लेख महाबोधी महाविहार आंदोलन सातत्यानं आम्ही त्याच्यावरती लिहित आहोत आणि त्याच्यामुळे आंदोलनही मोठ्या प्रमाणामध्ये झालं आहे. रोज आमचे लोक काही ना काही मोठ्या ग्रुपमध्ये कलेक्टरला त्याचे निवेदन देत असतात आणि कलेक्टर त्या त्या स्टेटला पाठवत असतात. एक सुंदरशी एक कथा ॲडव्होकेट अनंत खेळकर यांची आहे. एका गरीब माणसाची आहे. एका मंदिरात तो रोज जातो आणि 5 रुपये पाठवतो. असे अनेक वर्षापर्यंत त्याचं काम सुरू असते. एक दिवस त्याच्या मुलीच्या लग्नासाठी त्याला पैशाची गरज पडते आणि तो अत्यंत म्हणतो की माझ्याकडे का चिंता आहे, म्हणून तो पुजारी त्याला विचारतो. तो म्हणतो की असं असं झालं. त्याच्यानंतर तो त्या दिवसापासून हिशोब करतो आणि त्याच्यावरती त्याचे 36,000 रुपयाचं त्याच्यावरती हे होऊन जाते, तुम्ही एवढे एवढे पैसे दिले आणि त्याच्यावरती व्याज जर केलं तर त्याच्यामुळे 40,000 हे होते, 40 आणि 76,000, 76,000 त्यांना मिळतात. त्याच्यानंतर तो फार ऋणी राहतो. तो म्हणतो की म्हणजे सांगायचं म्हणजे देवळामध्ये 5-5 हजार, 500-500 5 रुपये रोज टाकणं म्हणजे एक बँक बचत सारखा हा एक कन्सेप्ट त्यांनी सांगितला. अत्यंत प्रामाणिक आणि चांगला आहे. सेवानिवृत्त जीवलगा तनु फुलके यांनी लिहिले. आज आमचे मित्रवर्ग बाबा बिडकर एक शिक्षक होते, अत्यंत नावाजलेली व्यक्ती नागपुरात, मोठा साहित्यिक, अनेक त्यांच्या कथा कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता आणि आम्ही सर्व लोकांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं. परंतु आज मस्त आणि एकदम अनेक लोक आज तिथे गेलेत आणि हजेरी लावली, कारण त्यांचा स्वभावच असा होता. सरकारच्या तिजोरीवर नेमका कोणाचा अधिकार याच्यावरती आमच्या ज्योत्स्ना बनसोड यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. ताई, तुम्हाला सांगता येईल की तुम्ही RTI मध्ये तुम्ही हे करा आणि प्रश्न विचारा की तुमचा बजेट कोणता कोणतासाठी झाला आणि कोणावरती किती खर्च केला, तर निश्चितच तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. आज भीमवाडीच्या प्रवासी संघमित्रा गेडाम यांच्यावरती एक यांनी लिहिलेल्या अनेक कथा आहेत आणि त्यांच्या वडिलांचा स्वभाव आणि त्याच्या जयदेव आणि ते सर्वच्या सर्व कामठीतले राहणारे आणि त्यांच्यात ज्या पद्धतीने लहानपणापासून जे त्यांच्यात उत्साह निर्माण झाला तर त्याच्यावरती असणारा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे आणि वाचनीय आहे. आज पान 4 वरती बघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दीक्षाभूमी नागपूर महाविद्यालयात सेंटर फॉर एक्सलन्स म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. अनेक लोकांनी त्याचं अभिनंदन केलं, ती बातमी आम्ही दिलेली आहे. 94व्या शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन नागपूर येथे करण्यात आलं होतं. पाठलाग करणाऱ्या पोलिसांनी पोलिसांच्या वाहनाला लात मारली व एक पोलिसाचा मृत्यू झाला. एवढं करण्याची गरजच काय होती पोलिसांना? गेला गेला, दारूच होते ना, काही असं हे तर नव्हतं. पण करू नये लोकांनी, आपला कायदा आपल्या हातात घेऊ नये, असं करू नये. पोलीस होते, ते आपलं काम करत होते. कविता मार्च 2026, मार्च 2025ला कविता म्हणून एक बहुउद्देशीय संस्था आहे, त्यांच्या संमतीनं अनेक त्यांचे कार्यक्रम घेण्यात आले होते. स्त्रीने आपल्या अस्तित्वाचा शोध घेणे महत्त्वाचे आहे. विद्या भोरजारे हिचा हा एका ह्याच्यात बोलत होत्या आणि त्यांनी सांगितलं की स्त्रियांनी आता तुम्हाला स्वतःचं परीक्षण करण्याची गरज आहे. बुद्धगया महाविहार बौद्धांच्या स्वाधीन करा. बहुजन रिपब्लिकन एम्स पार्टी कलेक्टरला त्यांनी निवेदन दिलं. त्याच्या संबंधातला फोटो आणि बातमी आम्ही पाठवलेली आहे. तसंच एक ग्रंथलेखक मारुतराव चोपणे यांना श्रद्धांजली देण्यात आलेली आहे. संत हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचे मोठे प्रचारक होते आणि त्यांचा 90व्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्याच्यामुळे अनेक लोकांशी त्याचा संबंध होता. त्यांच्या निधनाच्या नंतर एक याच्या थ्रू एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने अनेक लोक चंद्रपूरला झालं, त्याच्यामुळे जाता आलं नाही. त्याच्यामुळे अनेक लोकांनी आपल्या संवेदना त्यांना दिल्या. लोकेश चंद्र यांना केंद्रीय सिंचन आणि ऊर्जा मंडळाचा पुरस्कार मिळालेला आहे. नागपूरचे महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापक संचालक लोकेश चंद्र यांचा तिथे मोठा पुरस्कार झालेला आहे. आज त्याच्या शेजारी देऊळगाव महिमध्ये अग्नितांडव झालं. तिथे अनेक लोकांचे घरं आणि शॉर्ट सर्किटने झालं, अनेक लोकांच्या दुकानांचं नुकसान झालेलं आहे. एक नागपुरातील संचारबंदी शिथिल, अजून आम्हाला कळलं नाही की संचारबंदी कशाला लावली होती आणि काय साध्य होतं आणि पोलिसांनी ज्या पद्धतीचं वातावरण खराब केलं ते निश्चितच सर्व चिंताजनक होतं. निश्चितच आम्हा लोकांना सर्वांना त्रास झाला. ते बिचारे मुस्लिम लोक, छोटे मोठे हॉकर, छोटे मोठे अरे ते भाजी बिजी विकणारे लोक आहे आणि तेवढ्या सर्व लोकांना किती त्रास. म्हणजे माणुसकी सोडून कोणतेही कामं केले तर त्यांना फार म्हणजे त्यांना भोगावं लागेल, काय करताय. साहित्याचे कुटुंब व सत्ताधाऱ्यांचे वाद याच्यावरती मूर्तिजापूरची एक बातमी आहे. काँग्रेस आणि BJP एका जणांनी शाळा बांधली, दुसरा म्हणतो त्या इमारतीच्या ह्याच्यामधला त्याच्यातला तो डिस्पोर्ट तो रस्त्यावर आलेला आहे आणि अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच बंधूंनो, माझा अँगल थोडासा वेगळा आहे, तुम्हाला पटतो नाही पटत गोष्ट वेगळी आहे, परंतु मी जे बोलतो ते आमच्या अँगलनी बसतो. आज ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण जगात, भारतात चाललेलं आहे आणि जगातही म्हणता येईल, त्याच्यावरती तुमचं विश्लेषण आणि तुमच्या पद्धतीने करता आलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आणि बुद्धाचा विचारच घेऊन आज आम्हाला सर्वांचं निरीक्षण करावं लागेल, कारण आमच्यासाठी तेच एक मेजरमेंट आहे. त्याच्यामुळे आम्ही निश्चितच त्याचा आम्ही हे करतो. म्हणूनच मी माझ पहिला जे व्हिडिओ केला त्याच्यावरती तेच महत्त्वाचं होतं मला सांगणं. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आज आढावा घेतला. उद्या भेटूया आपण. जय भीम.